ठाणे महानगरपालिकेच्या नुकत्याच पार पडलेल्या निवडणुकांमध्ये भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांना मिळालेल्या घवघवीत यशानंतर आज ठाण्यात पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली. या पत्रकार परिषदेला भाजप आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे, प्रदेश महामंत्री माधवी नाईक, ठाणे शहराध्यक्ष संदीप लेले यांच्यासह ठाणे महापालिकेत विजयी झालेल्या पक्षाच्या बहुसंख्य उमेदवारांची उपस्थिती होती. यावेळी आमदार संजय केळकर यांनी ठाणेकर मतदारांचं मनपूर्वक आभार मानले. जनतेनं भारतीय जनता पक्षावर दाखवलेल्या विश्वासाबद्दल कृतज्ञता व्यक्त करत त्यांनी माध्यमांचेही सकारात्मक आणि वस्तुनिष्ठ वार्तांकनासाठी विशेष आभार मानले. आमदार निरंजन डावखरे यांनी पत्रकार परिषदेत निकालांचे सविस्तर विश्लेषण मांडलं. त्यांनी सांगितलं की भाजपानं एकूण अडतीस जागा लढवून त्यापैकी अठ्ठावीस जागांवर विजय मिळवला असून हा स्ट्राईक रेट अत्यंत उल्लेखनीय आणि समाधानकारक आहे. विशेष बाब म्हणजे मूलभूतपणे भाजपासाठी पारंपरिक नसलेल्या मुंब्रा आणि राबोडीसारख्या भागात पक्षानं दहा जागा लढवल्या. त्या जागा वगळता पाहता भाजपाचा प्रभावी स्ट्राईक रेट हा थेट अठ्ठावीस पैकी अठ्ठावीस असा म्हणजे शंभर टक्के ठरतो, जो पक्षाच्या संघटनात्मक ताकदीचं आणि जनतेच्या विश्वासाचे स्पष्ट द्योतक आहे. यावेळी आमदार निरंजन डावखरे यांनी या यशामागील प्रेरणास्त्रोत असलेल्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दूरदृष्टीपूर्ण नेतृत्वाबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. तसंच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या ठाम निर्णय क्षमतेमुळे आणि विकासाभिमुख धोरणांमुळे राज्यात भारतीय जनता पक्षाविषयी जनतेचा विश्वास अधिक दृढ झाल्याचं त्यांनी नमूद केलं. त्यासोबतच महाराष्ट्र प्रदेश भाजपा अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी दिलेले सातत्यपूर्ण मार्गदर्शन, संघटनात्मक बळकटी आणि कार्यकर्त्यांशी असलेला थेट संवाद यामुळेच ठाण्यात हे घवघवीत यश मिळू शकलं, असंही त्यांनी स्पष्ट केलंय. ठाणे शहराध्यक्ष संदीप लेले यांनी या यशाचं श्रेय पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांच्या मेहनतीला दिलंय. पत्रकार परिषदेत उपस्थित सर्व विजयी उमेदवारांनी ठाणेकरांच्या अपेक्षानुसार प्रामाणिक, पारदर्शक आणि विकासाभिमुख काम करण्याचा निर्धार व्यक्त केलाय.
स्ट्राईक रेट जो आहे तो अभूतपूर्व आहे, कारण की पंच्याहत्तर टक्के स्ट्राईक रेट हा साधारणपणे नसतो. त्याच्याही पलीकडे निरनिराळ्या विधानसभांचं जरी आपण बघितलं तर ज्या शहरामध्ये भारतीय जनता पार्टी म्हणून ठाणे विधानसभेमध्ये आम्ही आहोत त्या ठाणे विधानसभेचा तर स्ट्राईक रेट नव्वद आहे. त्या ठिकाणी पस्तीस जागांपैकी महायुतीच्या एकतीस जागा आहेत आणि एकतीस जागा महायुतीच्या निवडून आलेल्या आहेत. त्याच्यामध्ये एकवीस भारतीय जनता पार्टीच्या, उरलेल्या शिवसेनेच्या, आणि त्याच्यामुळे जनतेने विधानसभेला ज्या पद्धतीने राज्यात आणि या ठिकाणी कौल दिला त्या पद्धतीनेच मतदार जो आहे तो आपल्या पाठीशी उभा राहिलेला दिसतोय. ह्यावेळेला एक आपण बघितलं असेल की फार कोणी इम्पोर्ट केलेले कार्यकर्ते आम्ही उभे केलेले नाहीत. आमचे जे खऱ्या अर्थाने तळमळीने काम करणारे लोक आहेत, तळमळीने काम त्या ठिकाणी वर्षानुवर्ष काम करतात, कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, महिला कार्यकर्ते आहेत, त्यांना आम्ही दिलं. काही वेळेला लोकांच्या दृष्टीने ती एक रिस्क असते की एकदमच तुम्ही नवीन कार्यकर्त्यांना संधी दिली, परंतु आम्हालाही विश्वास होता की त्यांच्या कामाच्या आधारावर जनता निश्चितपणे आम्हाला मतदान करेल आणि त्यामुळे ते देखील सर्व जे कार्यकर्ते आहेत, म्हणजे इतके ज्याला म्हणता येईल की आर्थिक दृष्टीने कमी असलेले परंतु कामामध्ये वाघ असलेले, आर्थिक दृष्टीने राहणीमानाच्या दृष्टीने अगदी दीड खोलीत राहणाऱ्या देखील एक कार्यकर्ता जो आहे तो सर्वात जास्त मताने निवडून येऊ शकतो. शेवटी लोकशाहीच्या दृष्टीने देखील हा एक मोठा संदेश आहे.